हां.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र कराड या ठिकाणी संगमाच्या वरती असलेली आमची संत सखुबाई, त्या सखुबाईनं आपल्या घरधंदा विसरून पंढरपूरला गेली होती आणि त्यासाठी देव त्या कराडामध्ये त्यांच्या रूपामध्ये येऊन आपल्या सर्व संसार चालवला. त्या ठिकाणी आज आम्ही मुंबईपासून पंढरपूरपर्यंत अक्कलकोट, तुळजापूर सर्व करून कराडामध्ये आलो. संगमाचं दर्शन घेतलं आणि सखुबाईच्या मंदिरामध्ये आले. सराटे माऊली तिथं आता देखभाल करतायत. त्या ठिकाणी अनेक वर्षापूर्वी संत सखुबाईची पालखी कराड ते पंढरपूरला घेऊन गेलो होतो आणि तोच योग परत आला, कारण परत 40 वर्षाचा हा भाग परत बघायला मिळाला. मी त्या लोकांना, ह्या ट्रस्टींना धन्यवाद देतो की ही जी पवित्र कार्य आज चालू ठेवून आपण ह्या संत सखुबाईची सेवा करतात, त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. आपले सराटी माऊली दोन शब्द तुमच्या मुखातून काहीतरी येऊ देत की जेणेकरून आम्हाला ते बरं वाटेल. आमच्या मुंबई पंढरपूर पायी दिंडीवरती हे लोकेशन टाकून सर्वांना आनंदमय जीवन जगवायचं आहे, यासाठी तुम्ही दोन शब्द रामकृष्ण हरी म्हणून सांगा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हा.
आपण मुळात ज्या कालखंडामध्ये म्हणजे 40 वर्षापूर्वी या ठिकाणी इतकी वाईट अवस्था होती, म्हणजे मंदिरात कराडमध्ये हे मंदिर असून कराडमधल्या लोकांना हे मंदिर माहिती नव्हतं, अशी परिस्थिती होती.
हा हा. अवस्था होती, खूप अवस्था होती. हा हा. होय.
या कालखंडामध्ये आपण पहिल्यांदा इथून संत सखूच्या पादुका घेऊन पंढरपूरला गेला, त्याबद्दल पहिल्यांदा आपले आभार.
पालखी. हा. रामकृष्ण हरी.
आणि ह्या अशा बाहेरच्या लोकांनी येऊन इथं बऱ्याच गोष्टी केल्या आणि त्यानंतर मग कराडकरांचे डोळे उघडले आणि थोडासा एक परमेश्वराच्याच मनात आलं म्हणून ह्या 5 वर्षामध्ये थोडाफार हा या ठिकाणी कायापालट झाला.
हा. हा.
आणि थोडंसं आता हे जे निसर्गरम्य ठिकाण दिसतंय हे अलीकडच्या काळात ह्या 5 वर्षामध्ये हे तयार झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आता दर षष्टीला या ठिकाणी कीर्तन सोहळा असतो, महाप्रसाद असतो, म्हणजे असे काही उपक्रम आता अलीकडच्या काळात इथं सुरू झालेले आहेत.
बर. वा वा. आणि इथून दिंडी सुद्धा आता उंब्रज लोकांनी
आणि या ठिकाणून दरवर्षी आता पंढरपूरला गेले 9 वर्ष झालं
मुंबई ते कराड ते
इथून मायणी मार्गे, दिघंची मार्गे पंढरपूरला जाते.
हो हो, पंढरपूर
10 दिवसाचा अतिशय चांगल्या पद्धतीचा सोहळा साजरा होतो.
चांगला प्रवास.
यावर्षी जवळजवळ 400 लोक दिंडीमध्ये सहभागी झाले.
वा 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 वा, लय भारी. हो हो.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नाव काय म्हणलं आपलं?
सराटे.
सराटे महाराजांनी खूप अतिशय चांगल्या ह्या संत सखुबाईसाठी देव इथे राबले येऊन आणि हा जो सोहळा पुनरुपी चालू झालेला आहे, आम्हाला अतिशय आनंद वाटतोय की आपली महाराष्ट्र भूमी आणि ती कराड भूमी जी आहे, ही कराड भूमी ही संतांची भूमी मानली जाते आणि ह्या ठिकाणी येऊन संत सखुबाईसाठी भगवान पंढरपुराहून कराडला आले आणि ह्या ठिकाणून परत संत सखुबाईची पालखी पंढरपूरला जाते. सर्वांना एकच सांगू इच्छितो की सर्वांनी ह्या दिंडीमध्ये सामील व्हावं. मुंबई आपल्या कराड ते पंढरपूर पायी दिंडीमध्ये सर्वांनी आता 400 लोक आहेत, 400 ते 4000 लोक होऊन आपला हिंदू धर्म जागृत ठेवून आपण ही संत मालिकेमध्ये आपण संत सखुबाई चरणी साष्टांग दंडवत घालून झालेली सेवा माऊली करतो. रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
आता दरवर्षी कार्तिक शुद्ध षष्ठीला पारायण
बर. हा, कार्तिक शुद्ध षष्ठी.
संत सखू समाधी.
त्या दिवशी संपतं.
कृष्णा मैयाच्या काठी कराडला संत सखू मंदिर आहे.
आणि दिवाळी ते शक्य होत नाही.
पांडुरंग हरी वासू. संत सखू मंदिरमधले विग्रह साक्षात भगवंत इथं प्रकट झालेले होते.
लोकांना पण अडचण वशिष्ठ ही संस्कृती होती.
बर.
त्या दिवशी.
रामकृष्ण हरी.